बघून कळालं ती मी होते. डोळ्यात माझ्याकडे परत यायचंच नाही. मी तिला शोधलं नाही. तिला शोधून आता मी राजा होते म्हणजे तिला शोधायला पाहिजे होतं. तिला पकडून तिला एकतर कैदेत टाकलं टाकायला पाहिजे होतं. तिचा शिरच्छेद करायला पाहिजे होता. तिला मी त्रास द्यायला पाहिजे होता. बरंच काही मी करू शकत होते. मी राजा होते, काही करू शकत होते. पण नाही मला ते फिलिंग आली. का तर मी तिला जीव लावलेला होता ना.
हं, हं.
महत्त्वाचा प्रश्न जो होता की ज्यासाठी हे मी बघण्याचा बघण्यासाठी मी सेशन जॉईन केलं की लग्नाचा प्रश्न होता की मला फिलिंग्सच येत नव्हत्या.
हं, हं.
फिलिंग्सच येत नव्हत्या की बाबा आपण कुणाशी लग्न करावं वगैरे असं.
ओके.
किंवा जरी कुठे कुणी बायोडाटे वगैरे दाखवले तरी बाबा नको मला ते बघायचंच नाही.
हं, हं.
इंटरेस्ट नसायचा. एक भीती मनामध्ये की बाबा ती व्यक्ती काय माहिती प्रामाणिक राहते की नाही, जायची कुठेतरी दुसरीकडे, असं जरा वाटायचं मला.
हं. Okay, okay.
इंटरेस्टच नव्हता म्हणजे.
Okay, okay.
आणि एक वयाच्या तीस बत्तीस वर्षापासून मला हे सुरू झालं.
Okay.
त्याच्या आधी नव्हता हा प्रॉब्लेम, पण तीस बत्तीस वयापासून मला हे सुरू झालं.
Okay.
म्हणजे इतकं की मी माझ्या आयुष्यामध्ये छान आहे, सुखी जगतेय मी एकदम, आयुष्य छान आहे माझं असं झालं.
हं. ओके. ओके.
वय माझं ते तीस ते बत्तीस हेच वय होतं ते. आणि लग्न झालेलं होतं.
त्यावेळेस. Yes, yes, yes.
येस हा. आणि माझी वाईफ होती नूरजहा.
ओके.
आणि ती ना म्हणजे पळून गेलेली होती ऍक्च्युली ती. आणि मला त्याचा एवढं हा आणि मला इतकं त्याचा स्ट्रेस आलेला होता की हिने असं का केलं, म्हणजे मी एवढा जीव लावलाय त्या व्यक्तीला, इतका जीव लावला.
दुसऱ्या वेळेस. हं, हं.
तो स्ट्रेस मी आताही अनुभवते. म्हणजे की स्ट्रेस काय असतो ना, same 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 yes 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 same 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 होता स्ट्रेस तो.
Present life, present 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 लाईफमध्ये. Yes, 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 yes. की फक्त की की त्या व्यक्तीचं काहीतरी एक्स्ट्रा मॅरिटल बाहेर असेल या कारणामुळे, राईट?
हां. ते पण, आणि ती व्यक्ती सोडून पण जाईल, पुढे आपलं काय?
हा. अच्छा अच्छा, मग त्या भीतीपुढे, अच्छा, ती भी- तो फिअर पण तुमच्या मनामध्ये दडून बसलेला की कदाचित ही व्यक्ती जर मला मध्ये सोडून गेली तर माझं काय होईल, जसं त्या आयुष्यामध्ये ती नीर नूरजहाँ सोडून गेलेली.
हां. ते होतं. मग मला आपण आपलं हां. आणि मग आप
म्हणून म्हणून
सोडून गेली असं. नमस्कार.
नमस्कार. तर माझ्या आपण ग्रुप सेशन मध्ये आपण होतात आणि काय अनुभव आला आपल्याला माझ्या ग्रुप सेशन मध्ये, काय एक्सपिरियन्स आला आहे पूर्वजन्म बघून आणि कुठल्या प्रश्नाचे उत्तर मिळालीत आणि काय वाटतंय तुम्हाला, त्याचा आपला अनुभव शेअर करा.
<coughs> ओके. आधी ओळख सांगते.
ओके.
अ, माझं नाव कवी आणि माझा व्यवसाय क्लासेस आहेत माझे, शिक्षक आहे मी.
ओके. ओके.
पब्लिकेशन आहे मोडीलिपीचं पुस्तक आता मी पब्लिश केलेलं आहे.
ओके. ओके.
आणि बाकी रिडिंग वगैरे. अनुभव जर म्हटलं तर सगळ्यात आठ आणि नऊ तारखेला आपले दोन दिवस सेशन झालेलं होता. आठ तारखेचं सेशन ज्याच्यामध्ये तुम्ही इतिहास सांगितला.
हम्म, हम्म.
इतिहासामध्ये म्हणजे ते जे काही कार्मिक सांगितलं सगळं ते छान होतं एकदम. म्हणजे बराच इफेक्ट पडतो की आपण आपलं कर्म करत राहायचं, चांगलंच करायचं कर्म, दुसरा त्रास देतोय म्हणून आपण त्रास द्यायला जायचं नाही. म्हणजे आताचं जग असंच आहे की तू जसं करशील तसं मी तुला करणार.
हम्म.
म्हणजे मलाही त्रास झालेला होता, मग मीही तुला त्रास देणार.
येस.
पण तसं जर करत गेलो तर आपलं ते कर्म आहे ते कंटिन्यू होतंय ना पुढे चुकीचं, आणि पुन्हा त्याचा बदला.
हम्म, हम्म. Yes, yes.
मग तसं न करता देव आहेत, त्याचं त्याचं कर्म त्याचं त्याला बरोबर शिक्षा देतो. आपण आपलं चांगलंच कर्म करत राहायचं. दुसरा वाईट करतोय म्हणून आपणही त्याच्यासोबत तसं वाईट करायचं नाहीये. हे त्याच्यातून म्हणजे चांगलंच कळालं त्या सेशनमधून.
हम्म हम्म. येस.
तर महत्त्वाचा प्रश्न जो होता की ज्यासाठी अ, हे मी बघण्याचा बघण्यासाठी मी सेशन जॉइन केलं की लग्नाचा प्रश्न होता, की मला फिलिंग्सच येत नव्हत्या.
हम्म हम्म.
फिलिंग्सच येत नव्हत्या की बाबा आपण कुणाशी लग्न करावं वगैरे असं.
ओके.
किंवा जरी कुठे कुणी बायोडाटे वगैरे दाखवले तरी बाबा नको मला ते बघायचंच नाही.
हम्म हम्म.
इंटरेस्ट नसायचा. एक भीती मनामध्ये की बाबा ती व्यक्ती काय माहिती प्रामाणिक राहते की नाही, जायची कुठेतरी दुसरीकडे.
हम्म.
असं जरा वाटायचं मनात.
Okay okay.
इंटरेस्टच नव्हता.
Okay okay.
म्हणजे आणि एक अ, वयाच्या अ, तीस बत्तीस वर्षापासून मला हे सुरू झालं.
Okay.
त्याच्या आधी नव्हता हा प्रॉब्लेम. पण तीस बत्तीस वयापासून मला हे सुरू झालं.
Okay.
म्हणजे इतकं की मी माझ्या आयुष्यामध्ये छान आहे.
हम्म.
सुखी जगतेय मी एकदम.
Okay.
आयुष्य छान आहे माझं असं.
Okay. Okay, direct past life मध्ये नंतर मग पोहोचल्यानंतर तुम्ही काय बघितलं?
हं.
तुम्ही पूर्वजन्मात पोहोचल्यानंतर तुम्हाला काय दिसायला लागलं? काय अनु- अनुभव होता तुमचा पूर्वजन्माचा?
अ,
गेल्या एंटर एंटर झाल्यानंतर तुम्ही एंटर केल्यानंतर काय जाणवायला लागले?
अ, सुरुवातीला हां, एंट्री केली.
येस.
स्त्री का पुरुष हे तुम्ही विचारलं त्यावेळेला आणि मला ॲक्चुअली खाली ते अ, व्हाईट-व्हाईट असं दिसत होतं. व्हाईट काहीतरी घातलेलं. साडी कशी असते तसं. मला वाटलं मी अ, स्त्री असेल. पण पाय मात्र पुरुषाचे होते आणि नंतर आणखी थोडं पुढे गेल्यानंतर मग मात्र अ, अरेबिक लोकं जे घालतात ना व्हाईट त्यांचा पेहराव पूर्ण, तो पेहराव होता त्यांचा व्हाईटवाला आणि अ, मग अ, असं कन्फर्म झालं की नाही जेंट्स आहे आपण.
Yes yes yes. Yes yes. Yes yes.
कारण अ, जरी व्हाईट ते दिसलं तरी मला पाय मात्र जेंट्सच दिसत होता.
Yes yes.
मग अ, पुढे गेल्यानंतर पूर्ण आकृतीच दिसली मला आणि अ, त्यानंतर पुढे गेलं की अ, फॅमिली वगैरे म्हटलात पण मला फॅमिली काही अ, दिसलेली नव्हती.
Okay. हम्म.
अ, त्यानंतर अ, डायरेक्ट मला अ, ज्यावेळेस तुम्ही म्हटलात की अ, तुमची दुःखाची कुठली एखादी गोष्ट आहे का बघा, काही असं दुःख आहे का?
हम्म हम्म. हम्म.
तर अ, दुःख म्हटलं की असं म्हटलं की पटकन मला अ, समोर एक असं वाळवंट दिसलं.
हम्म हम्म.
वाळवंट असं नाही का पसरलेलं असतं असं बऱ्यापैकी अ, लाटा लाट टेकडी म्हणू शकतो आपण. अशा टेकड्या-टेकड्या वाळवंटच पूर्ण.
ओके.
म्हणजे ए एरिया जो होता ना तो एरिया इराण, इराक, तुर्कस्तान वगैरे ती तसा तो एरिया होता तो.
हम्म हम्म. Okay okay.
असं ऊन होतं आणि त्या अ, तिथून असं थोडंसं एक चढ होता. पूर्ण अशी वाळू नव्हती म्हणजे वाळवंट असं नव्हतं की अगदी गुडघाभर पाय खाली जातील असं नव्हतं ते वाळवंट.
ओके.
पण वाळवंट होतं आणि तिथून घोडा धावत होता. त्या घोड्यावरती अ, एक व्यक्ती बसलेली होती. व्हाईट ते सगळं घालून आणि घोडा तो असा धावत होता.
हम्म
पण त्या ती व्यक्ती एवढ्या स्ट्रेसमध्ये होती, इतका स्ट्रेसमध्ये होती, की अ, म्हणजे प्रॉब्लेम हा झालेला होता त्या व्यक्तीचा, की ती व्यक्ती राजा होती तिथली.
हम्म हम्म.
तर ती व्यक्ती म्हणजे डोळे बघून कळालं ती मी होते. डोळ्यां प्रॉब्लेम हा झालेला होता त्या व्यक्तीचा, की ती व्यक्ती राजा होती तिथली.
हम्म हम्म.
तर ती व्यक्ती म्हणजे डोळे बघून कळालं ती मी होते.
Okay.
डोळ्यांवरून लगेच लक्षात आलं, की ते डोळे सेम होते आणि एवढा स्ट्रेस होता आणि ॲक्चुअली तो स्ट्रेस मी आत्ताही अनुभवते म्हणजे की स्ट्रेस काय असतो ना same, same, same.
Exactly exactly exactly. Present life. Present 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 life मध्ये. Yes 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 yes.
Yes, yes, yes. Same, same, same होता स्ट्रेस तो. त्याच्यावरून लक्षात आलं लगेच की स्ट्रेस तो काय होता?
हम्म.
एवढा स्ट्रेस आणि स्ट्रेस या गोष्टीचा होता, की अ, माझं लग्न झालं. वय माझं ते तीस ते बत्तीस हेच वय होतं ते आणि लग्न झालेलं होतं.
त्यावेळेस. Yes yes yes.
येस हां. आणि अ, माझी वाईफ होती नूरजहाँ.
ओके.
आणि ती ना म्हणजे पळून गेलेली होती ॲक्चुअली ती. आणि मला त्याचा एवढं हां.
दुसऱ्या वेळेस.
आणि मला इतकं अ, त्याचा स्ट्रेस आलेला होता, की हिने असं का केलं?
हं, हं.
म्हणजे मी एवढा जीव लावलाय त्या व्यक्तीला, इतका जीव लावला.
हं.
विशेष म्हणजे मी एक राजा आहे, म्हणजे ती कोण महाराणी झाली तिथली.
हं.
तिला मी एवढा जीव लावला, की माझ्या स्वतःच्या जीवापेक्षा मी तिला इतका जीव लावलेला होता. तरी पण ही का बरं?
हं.
म्हणजे तिला मी कुठली गोष्ट कमीच पडून दिली नाही. मग ही का हिने असं का केलं?
हं, हं.
असं आणि मग ते एक अ, फीलिंग होती थोडी अशी, की एक टाईम आपल्याकडून कमी पडला तिला, टाईम द्यायला कमी पडला आणि दुसरी फीलिंग अशी होती, की तिचं लग्न जबरदस्तीने कदाचित माझ्याशी लावलं गेलेलं होतं.
हं.
तिचं लग्नाच्या आधीच काहीतरी बहुतेक असावं.
हं, हं.
आणि माझ्याशी नंतर हे लग्न लावून दिलं ते जबरदस्तीनं ती बोलू शकली नसेल कदाचित आणि त्यानंतर पुन्हा ती त्याच व्यक्तीशी मला सोडून नंतर ती त्या व्यक्तीकडे गेली.
हं, हं.
त्यावेळेला. ही एक फीलिंग होती त्यावेळेला मला आणि मग एवढा विचार डोक्यात चालू होता, तो घोडा असा धावत होता.
हं.
म्हणजे फार मोठ्याने नाही, पण असं चाललेला माझ्या डोक्यात तोच विचार, की हिने असं का केलं? हिने असं नाही करायला पाहिजे होतं. आणि दुसऱ्या बाजूला असं होतं, की आता अ, माझ्या राज्यावरती आक्रमण होणार आहे कुणाचं तरी आणि माझ्या प्रजेला धोका आहे त्याच्यापासून. आता इकडे मी नूरजहाँ की जिच्यात माझा पूर्ण जीव अडकलेला, की माझ्या जीवापेक्षा मी तिला जास्त जपलेलं होतं किंवा ती मला जास्त महत्त्वाची होती आणि दुसरं की इकडे प्रजासुद्धा माझा जीव होती. आता मी विचार कुणाचा करायचा? मी नूरजहाला शोधायला जाऊ, तिने असं का केलं विचारायला जाऊ, काय करू? नंतर अशी फिलिंग झाली, की नाही ती गेली ना, जा.
हं, हं.
माझ्याकडे परत यायचंच नाही. मी तिला शोधलं नाही. तिला शोधून आता मी राजा होते म्हणजे तिला शोधायला पाहिजे होतं. तिला पकडून तिला एकतर कैदेत टाकलं टाकायला पाहिजे होतं. तिचा शिरच्छेद करायला पाहिजे होता. तिला मी त्रास द्यायला पाहिजे होता. बरंच काही मी करू शकत होते. मी राजा होते, काही करू शकत होते. पण नाही मला ते फिलिंग आली. का तर मी तिला जीव लावलेला होता ना.
हं, हं.
मी असं कसं तिला त्रास देणार आहे?
हं, हं.
तिची इच्छा काय होती की माझ्याकडे नाही राहायचं. ठीक आहे, तू जा तिकडे.
आणि त्याचा प्रेझेंट लाईफ आणि याच्या या अनुभवांमुळे, या एक्सपिरियन्समुळे तुमच्या त्याचा या प्रेझेंट लाईफवरती कसा परिणाम झाला?
जाते ज्याच्याकडे गेली ना
की या आयुष्यामध्ये तुम्हाला जेवढे काही तुम्हाला स्थळं आलीत किंवा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, की याही व्यक्तीचं कुठेतरी एक्स्ट्रा मॅरिटल बाहेर असू शकते आणि हेही व्यक्ती मला सोडून जाईल, जसं त्या आयुष्यात ती नूरजहाँ मला सोडून गेली.
भरपूर. <chuckles>
त्यामुळे आतापर्यंत तुम्ही खूप सारी स्थळं नाकारलेली आहेत. किती वर्ष झाली? किती?
बघितलंच नाही.
हां, म्हणजे तुम्ही स्थळं बघायचेच नाहीत, राइट?
अ
म्हणजे आलं तरी बघायचं नाही. येस, येस. सांगा की.
नाही, नाही. आठ वर्षे आठ आठ वर्ष च पोह्यांचा कार्यक्रमच नाही झालेला. आठ वर्ष.
<laughs>
<laughs>
की याच कारणामुळे की फक्त की की त्या व्यक्तीचं काहीतरी एक्स्ट्रा मॅरिटल बाहेर असेल या कारणामुळे, राइट?
हां. ते पण आणि ती व्यक्ती सोडून पण जाईल. पुढे आपलं काय?
हां. अच्छा, अच्छा. मग त्या भीतीपुढे अच्छा ती भी तो फिअर पण तुमच्या मनामध्ये दडून बसलेला, की कदाचित ही व्यक्ती जर मला मध्ये सोडून गेली तर माझं काय होईल?
हां. ते होतं. मग मला आपण आपलं
जसं त्या आयुष्यामध्ये ती नीर नूरजहाँ सोडून गेलेली.
हां. आणि मग आप
म्हणून म्हणून या प्रेझेंट लाईफमध्ये तुम्हाला मुलांविषयी किंवा इतर लग्नाविषयी अजिबात फीलिंग्स नव्हत्या, राइट?
सोडून गेली असं आणि
Yes, yes.
आहे मी छान आहे, एकटी छान आहे. मस्त आहे माझी लाईफ. माझ्या इतकं सुखी कोणीच नाही.
Yes, yes. हं.
<chuckles>
आणि आज पास्ट लाईफ बघून आता तुमच्यात ते परिवर्तन पण झालेलं आहे.
भरपूर, शंभर टक्के.
हा हम्म, हम्म,
अगदी अ, तो ते जे फीलिंग्स होते म्हणजे ते अ, ती गेली सोडून वगैरे ही फीलिंग्स अजूनही आहे पण की अ, <tsk> म्हणजे जरी असं मनामध्ये आलंय बाबा जरी माझं आता अ, ठरलं लग्न कुठं आणि त्या व्यक्तीचं जरी कुठे अफेअर असेल, तरी मी त्या व्यक्तीला त्रास नाही देणार.
हम्म, हम्म.
मी तू जबरदस्तीने माझ्याकडेच राहा.
<laughs>
नाही मी जीव लावलाय ना, मी त्रास नाही देणार त्या व्यक्तीला. हे अजूनही आहे माझ्यामध्ये.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
म्हणजे मी नूरजहाँला काहीच त्रास नाही दिला.
हम्म,
मी किती काही करू शकत होते.
हम्म, येस
याकूब नाव होतं माझं. माझं नाव सांगायचं राहिलं, याकूब नाव होतं.
येस.
आणि अ, मग मी काहीच नाही केलं. मग आता निर्णय घ्यायची ज्यावेळेस वेळ आली ना मला, की बाबा काय करायचं आपण नूरजहाँला तिच्या मागे जायचं तिला शोधायला, तिला आणायचं का मी प्रजेचा विचार करायचा? आणि मग त्यावेळेला निवडली मी प्रजा.
हम्म, येस.
नूरजहाँचा विषय पूर्ण क्लोज.
आणि या प्रेझेंट या हम्म, हम्म.
आणि आता प्रेझेंट लाईफमध्ये <chuckles> माझी प्रजा म्हणजे माझे विद्यार्थी.
Yes yes yes
एवढे जे विद्यार्थी आहेत आता माझ्याकडे, की माझं वैयक्तिक लाईफ जेव्हा माझ्यासमोर येतं आणि विद्यार्थी असतात, त्या दोघांमध्ये मला जेव्हा निवडायला सांगितलं, तेव्हा मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांनाच निवडलंय.
yes yes yes.
नेहमीच. आणि ह्याच्याबद्दल बरेच जणांचे ऑब्जेक्शन की तू तुझा का विचार करत नाही? तुझा का विचार करत नाही? मुलांचाच का विचार करते?
आणि आज आज I think session घेऊन बरेच दिवस झालेत आणि आता तुम्ही तुमच्यावरती कुठेतरी विचार करायला लागलेला आहात. करेक्ट.
येस, दहा दिवसात, अकरा दिवसातच.
Yes yes.
<chuckles> आता यावेळेला प्रजेचा एवढा विचार करत नाहीये. म्हणजे येतोय विचार पण ठीक आहे. <chuckles> प्रजा सुखी आहे तिच्या आयुष्यामध्ये आता.
मग आता पाच लाईफ पाच लाईफ बघून आता तुमची ती फिलिंग्स कुठेतरी कमी झालेली आहे किंवा जे पहिले तुम्हाला इंटरेस्ट येत नव्हता मुलांमध्ये किंवा लग्नाचाही विचार तुम्हाला कर- म्हटलं तरी तुम्हाला नकोसं वाटायचं, आता कुठेतरी तुम्हाला ते फिलिंग्स यायला लागल्यात, राईट?
<coughs> भरपूर.
म्हणजे सेशनचा काहीतरी इफेक्ट झालेला आहे तुमच्यावरती, राईट?
बरोबर. चांगला इफेक्ट झालाय. बरोबर. कदाचित थोडे दिवस थांबलं असतं तर मे बी गुड न्यूजच दिली असती डायरेक्ट. <chuckles> आणि I wish की बाबा व्हा लवकर हे व्हावं बाबा चला.
<laughs> नक्कीच नक्कीच. Yes yes.
होकार यावा असं वाटतं बाबा ज्या मुलाला आता मी सिलेक्ट केलेलं आहे ऑलरेडी मीच केलंय. मग होकार यावा <chuckles> असं आता पूर्ण जास्त.
Okay okay. आणि या- याच्या <clears throat> याच्या आधी एकही स्थळ तुम्ही बघत नव्हता आणि आता तुम्ही ब- आता तुम्ही सिलेक्ट करताय.
<laughs>
ओके. किती परिवर्तन झाले, खूप छान.
शंभर टक्के च आहे सगळं अ, झालेलं परिवर्तन म्हणजे अ, आहे ते सगळं पॉझिटिव्हच आहेत. ज्या फीलिंग्स आहेत ना त्या पॉझिटिव्हच आहेत.
नक्कीच. आणि येणाऱ्या नवीन व्यक्तींना किंवा असे प्रश्न असलेल्या व्यक्तींना तुम्ही काय सल्ला द्याल? तुमच्यासारखे प्रश्न पडलेला आहे किंवा इतर व्यक्ती.
सेशन जॉइन करणं येस गरजेचं आहे. कसं असतं आपल्याला आता तुमचा व्हिडिओ माझ्यासमोर येणं किंवा अ, म्हणजे अ, ॲड माझ्यासमोर येणं काहीतरी कारण असेल ना त्या पाठीमागे. मी ते बरोबर त्या लिंकला जाऊन अ, हे कनेक्ट हे करणं, क्लिक करणं, Instaला अ, सॉरी WhatsAppच्या ग्रुपला जॉइन करणं, ते व्हिडिओ बघणं आणि मला ते फीलिंग ऑटोमॅटिकली झाली की नाही आपण हे ब केलं पाहिजे.
हं,
काहीतरी कारण आहे ना त्याच्या पाठीमागे.
हं, हं, हं,
देवदूत आहेत त्या पाठी. तुम्ही देवदूतच आहे तसं आता तर म्हणायला लागेल.
पण <laughs> म्हणजे हे गरजेचं आहे. आपल्या समोर येतंय ना, काहीतरी कारण आहे त्याच्या पाठीमागे. मग ते जसं माझं पहिल्यापासूनच मत होतं की दिलेली संधी जी आहे, देव आपल्याला एक संधी देतो ना, त्याचा फायदा आपण ते करून घ्यायचा.
Yes, yes.
काहीतरी कारण असेल त्याच्या पाठीमागे. मग लोकांनी नक्कीच हे तुमचं सेशन जॉईन करून त्यांना जे प्रॉब्लेम्स असतील ना, ते प्रॉब्लेम्स त्यांनी नक्की आपलं पाठीमागच्या पास्ट लाईफचं काही आहे का हे नक्की बघावं.
Yes, yes.
म्हणजे माझ्यावरून हा मी अनुभव सांगते की त्या माझ्या फिलिंग्स आणि आत्ताचे माझे फिलिंग्स फार बदलले. फार म्हणजे इव्हन आत्ताचा सुद्धा की जिथे आता बाबा चाललाय आमचा लग्नाचा विषय की बाबा फक्त आता मुलाच्या होकाराची वाट बघतोय. त्या मुलाचं ज्यावेळेस होतं की बाबा तू क्लास घे घेऊ नकोस की बाबा हे तर ठीक आहे. मी मला आधी नूरजहाच्या इथं काय होतं की मी तिला वेळ द्यायला कमी पडलो. मी वेळ दिला नाही. आत्ताच माझी फिलिंग अशी आहे की क्लास बंद ना, हा चालेल, एक सेकंद मी विचार नाही केला की बाबा नाही असं कसं. आधी मात्र फार विचार, नाही नाही माझ्या क्लासचं परत काय व्हायचं, पोरांचं काय व्हायचं. नाही ठीक आहे चालेल, मी बंद करते. का तर त्याच फिलिंग काय होती, मला फक्त वेळ द्यायचा त्या व्यक्तीला आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबाला मला वेळ द्यायचा आहे.
Yes yes yes.
शंभर टक्के. मला आता फरक नाही पडत आहे की बाबा मी क्लास का बंद करू, मला काही वाटलंच नाही. बंद ना बंद, चालेल चालेल, काही हरकत नाही.
खूप छान.
असं म्हणजे वेळ दिला पाहिजे.
चला, खूप खूप छान अनुभव आला आहे आणि लवकरच तुमच्याकडनं गुड न्यूज मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो.
<laughs> नक्कीच नक्कीच.
खूप छान. चालेल, भेटूयात लवकरच. ओके. टाकला तर चालेल आपला अनुभव ताई?
Okay okay, thank you. हो चालेल.